नमस्कार, मी क्रांती अहिरे. आज तुम्हाला डाळ मेथी करायची आहे. आपल्याला आज डाळ मेथी सांगणार आहे. तर ही बारीक मेथी चिरलेली होती आणि ह्या दिवसात लवकर अशी पावसाळ्यामुळे ही मेथी खूप अशी कवळी मेथी आलेली होती बाजारात आणि ती कवळी तर इथे एक मोठी छोटी एक वाटीभर आपण तुरीची डाळ घेतली आणि एक छोटी वाटी छोटंच हे झाकण छोटं चमचा भरून आपण इथे मुगाची डाळ घेतली. तर मुगाची डाळ जी होती ती फोत्र्यांची मुगाची डाळ होती आणि मेथीची भाजी. तर मेथीची भाजी छान निसून घेतली आणि बारीक कवळी कवळी मेथीची भाजी होती. तर आज आपल्याला इथे डाळ मेथी करायची आहे. तर इथे ही आपण हे ह्या ज्या दोघं डाळी आहेत त्या आपण दहा अर्ध्या तास आधी भिजवून ठेवलेल्या आहेत, भिजवून ठेवणार आहोत आणि मग आपण करणार आहोत. तर इथे अर्धा तास आधी ह्या मेथीची भाजी भिजवून ठेवली. तुम्हाला जी ज्याच्यात ज्या डाळी टाकायच्या त्या डाळी तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर इथे आपण कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि त्याच्यात आपण ह्या डाळी टाकून दिलेल्या आहेत. तर अजून कुकरचं झाकण लावलेलं नाही आहे. तर त्याच्यात थोडंसं मीठ आणि हळद टाकून देणार आहोत आपण. थोडंसं मीठ आणि हळद टाकल्यावर तर थोडं इथे बघा मीठ आणि हळद टाकून दिलेली आहे आपण. आणि छान आता थोडंसं फक्त वरती आपण कुकरचं पूर्ण झाकण लावलेलं नव्हतं, शिट्टी तशीच आहे आणि फक्त पाच एक मिनटं असा फेस जो येणार आहे तो फेस आपण काढून घेणार आहोत, कारण हा जो फेस आहे हे चांगलं नाही आहे. तो तो फेस आपण वरती आलेला आहे तो आपण सगळा इथे काढून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे हा फेस काढून घेतलेला आहे पूर्ण पळीच्या साहाय्याने. आणि आता आपल्याला इथे गॅस कमी करून आणि आपण इथे दोन शिट्ट्या तयार हो करून घेणार आहोत. तर इथे आता आपण इथे कुक इथे आपण कुकरचं झाकण लावलेलं आहे. झाकण लावून आणि दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आता कुकरचं झाकण लावलेलं आहे, शिट्टीवरून लावून देणार आहोत आणि दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण इथे दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण आता दुसरी तयारी करणार आहोत. तर इथे गॅसवर ठेवलेला कुकर हा, त्याच्यानंतर एका बाजूला आता आपण इथे कढईत तेल घेतलेलं आहे गरम करायला आणि तोपर्यंत आपली डाळचं शिजून जाणार आहे. तर इथे आपण इथे कढईत तेल घेतलेलं आहे. तर बाकीचं साहित्य काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आज. तर इथे आता आपण सगळ्यात आधी जिरं टाकून घेतलं, तेल टाकलेलं आहे, त्याच्यात छान जिरं असं खमंग भाजून घेणार आहोत. नंतर आपण इथे एक टमाटर घेतला आहे, इथे लसूण घेतला आहे, बारीक मिरची घेतली आणि कांदा घेतला आहे. हे सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. आपण हे सगळं बारीक चिरलेलं आहे, चिरून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यात लसूण टाकून घेणार आहोत.
आणि लसूण छान परतो, जिरं टाकलेलं आहे त्याच्यात. आता आपण हा बारीक लसूण, आपण तो फक्त बारीक चिरून घेतलेला लसूण आहे, तर लसूण छान हा परतून घेत आहोत. तुम्हाला वाटलं तर मी तेल टाकलेलं आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही साजूक तुपात सुंदर सुद्धा ही भाजी खूप सुंदर लागते. डाळ डाळ मेथीची जी भाजी आहे ही अशा पद्धतीने जर तुम्ही तुपामध्ये केली तर अगदी सुंदर टेस्ट येते. तर हा आपण इथे कांदा छान असा भाजून झालेला होता आणि त्याच्यात आपण इथे मिरची टाकलेली आहे थोडीशी. त्याच्यानंतर आता इथे टोमॅटो टाकलेला आहे. कांदा एक घेतला होता, टोमॅटो एक घेतला होता आणि पाच सहा मिरच्या घेतलेल्या होत्या. तर इथे आपण त्याच्यावर आता टोमॅटो टाकून झाकण ठेवून दिलेलं आहे. एका बाजूला आपली छान अशी ही डाळ शिजून गेलेली आहे. बघा अशी छान अशी ही डाळ आपली शिजली, दोन शिट्ट्यांमध्ये आपण ही शिजवून घेतलेली आहे. तर इकडे बघा, तर इकडे आपला हा टोमॅटो आणि ते आपलं छान तयार, टोमॅटोला पाणी टाकल्यानंतर पाणी सुटतं, ते छान झालेलं होतं, त्याला तेल सुटलेलं होतं. त्याच्यात आपल्याला आवडीनुसार आपण इथे लाल मसाला टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे हळद टाकलेली आहे आणि धना पावडर आणि थोडंसं मीठ. तर आपण वरणात आधी जे डाळ शिजवलेली आहे त्याच्यातसुद्धा मीठ टाकलेलं आहे आणि याच्यात आपल्याला आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपण इथे थोडंसं लाल तिखट, हळद आणि धने पावडर असं टाकून घेतलेलं आहे. आपल्याला जितकं कमी जास्त प्रमाणात जेवढं लागतं तर बाकीचे कोणतेच मसाले याच्यात, आणि आपण थोडीशी आधी मिरची घातलेली आहे त्याच्यामुळे तिखटसुद्धा आपल्या प्रमाणात. तर हे थोडंसं पाणी टाकून आणि आपण इथे पाच मिनटं परतून घेतलेलं आहे. आणि परतून म्हणजे त्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण हे परतून घेतलेलं आहे छान. आणि मेथीची भाजी खूप मस्त अशी कवळी मेथीची भाजी वाटते आणि स्वच्छ अशी ती धुवून घेतलेली आहे. आपण एका चाळणीत दोनच्या तीन पाणा पाण्याने ही मेथीची भाजी धुवून घेतली आणि ती छान अशी कवळी असल्यामुळे ती पटकन शिजून जाणार आहे. बघा आपण इथे कढईमध्ये ती अशी पूर्ण त्याचं पूर्ण अशी ती छान अशी शिजली जाणार आहे. पाच एक मिनिटात अशी ती पूर्ण मेथीची भाजी, आपण एक जुडी मेथीची भाजी घेतलेली होती आणि ती आपण छान बारीक निसून आणि ती आता अशी इथे परतून घेणार आहोत. तर मेथीची भाजी छान अशी परतली तर कडू लागत नाही असं तो, तर तिच्यावर झाकण न ठेवता अशी आपण आता ती शिजवून घेणार आहोत. तर झाकण जर ठेवलं तर ती कडू होत असते. तर अशा बघा अशा पद्धतीने आपली ही मेथी मेथीची भाजी जितकं पटकन हे होता येईल तेवढी ती छान अशी होऊन जाणार आहे. आणि इथे थोडीशी चमच्याने हे केल्याबरोबर ती बघा अशा पद्धतीने आपली ही मेथीची भाजी तयार झाली, शिजून जाणार आहे पटकन, अशी ती अगदी कमी होणार आहे. बघा अशा पद्धतीने आपली, तर इथे ही भाजी आपण शिजवून बघणार आहोत. आणि आता आपण तिथे आधी वर आपण डाळ शिजवली आहे, त्याच्यात मीठ टाकलेलं होतं आणि इथे भाजीत आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं. आणि आता आपण शिजली का नाही हाताने शिज बघून राहील, भाजी बघून घ्यायची आहे. तर भागी भाजी छान शिजली गेलेली आहे. आणि आता आपल्याला इथे वरणाची जी आपण जी डाळा शिजवलेल्या होत्या त्या टाकणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण याच्यात ही डाळ टाकलेली आहे आणि छान थोडंसं तेल सुटस्तोपर्यंत आपण ही थोडी अशी पर कालवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपली डाळ मेथी अगदी छान अशी होणार आहे. बघा तर आपली छान अशी ही भाजी तयार झालेली आहे, डाळ मेथी अगदी छान अशी चविष्ट अशी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा.